अगर कोई यहाँ के नेता के हवाले से कोई न्यूज पब्लिश होती है कि कांग्रेस इतनी इतनी सीटें लड़ती है तो उनकी मर्जी है वो अड़तालीस सीटें भी लड़ सकती है अठेस लड़ाव्या अट्ठे चालीस लड़ा महित नहीं कालच को माननीय खरगे साहब बसलो हे बहुतेक इकडल्या नेत्यांना माहीत नसेल आम्ही उद्धवजी ठाकरे जेव्हा दिल्लीत आले तेव्हा सन्मान्य राहुल गांधीजी सोनिया गांधी, गांधी खरगेजी वेणुगोपालजी आणि उद्धव ठाकरे आणि मी आदित्यजी अशा मी एकत्र एक बसून अर्धा तास चर्चा केली महाराष्ट्रावर त्या चर्चेत काय घडलं आणि काय ते आम्हालाच माहिती आहे जागा वाटपाची चर्चा महाराष्ट्रातील महाराष्ट्रात होणार नसू ती दिल्लीमध्ये होईल आणि हायकमांड समोर होईल आम्ही तेवीस जागा लढवतो हे आम्ही दिल्लीच्या काँग्रेसच्या नेत्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे आणि आमचे संबंध दिल्लीतल्या काँग्रेस नेत्याशी अत्यंत महत्व मग जे असतील राहुल जे असतील खरगे जे असतील किंवा जे असतील आम्ही तेवीस जागा लढतो